मित्रांनो, चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, चला आजची भयानक कथा सुरू करूया.
रात्रीचे 2 वाजले होते. आकाशात चंद्र अर्धवट दिसत होता आणि सारा परिसर धूसर अंधारात बुडाला होता. हवेत गारवा आणि जरा अनामिक शांतता होती. जणू सारा परिसर काहीतरी भयंकर घडण्याची वाट पाहत होता. सुनील आणि त्याचा जिवलग मित्र राजू एका खेड्यात कामानिमित्त आले होते. त्यांची आजची वेळ अत्यंत ताणतणावाने भरलेली होती. पण काम पूर्ण झाल्यावर ते दोघे आपल्या गावाकडे परत निघाले. मात्र त्यांना वाटत होतं की हा परतीचा रस्ता काहीसा चुकला आहे. आपण याच रस्त्यावरून आलो होतो का? सुनीलने विचारलं. त्याचा आवाज थोडासा कंपकंपत होता. राजूने आसपास नजर टाकली, पण कुठलीही ओळख पटली नाही. हो, कदाचित, राजूने अस्पष्ट उत्तर दिलं. दोघांनीच या गावात फार वेळ घालवला नव्हता, पण गावाच्या आसपासची माती आणि रस्त्याचा अवघडपणा त्यांना आधीच लक्षात आला होता. मोबाईल नेटवर्क पूर्णपणे गायब झालं होतं. GPSने त्यांना दिशा दाखवणं सोडलं होतं आणि रस्त्यावर एकही माणूस नव्हता. सर्वात भयानक बाब म्हणजे रस्त्यावर दिवे नव्हते आणि आकाशातल्या चंद्राच्या उजेडामुळे फक्त त्यांच्या गाडीच्या हेडलाईटचा प्रकाश पसरत होता. काही अंतरावर त्यांना एका जुनाट आणि जर्जर पुलाचा मागमूस लागला. त्या पुलाच्या दोन्ही बाजूंना एक घनदाट जंगल पसरलं होतं आणि पुलाच्या खाली असलेलं काळेकुट्ट पाणी एकदम शांत होतं. आपण हा पूल पार करायला हवा का? राजूने भीतीने विचारलं. आपण परत फिरूयात का? सुनीलने सल्ला दिला. पण तेव्हाच दोघांनी काहीतरी विचित्र जाणवलं. त्यांच्या गाडीच्या मागून काहीतरी पळत येते असं त्यांना वाटलं. राजूने हळूच आरशात पाहिलं, पण काही दिसलं नाही. मग सुनीलने हिंमत धरून गाडी पुढे नेण्याचा निर्णय घेतला. गाडी जशी जशी पुलाच्या दिशेने जात होती तसतशी हवेतला गारवा अजूनच वाढत होता. त्या पुलाच्या आजूबाजूला असलेल्या झाडांच्या पानांचा हलका आवाज वातावरणाला आणखीन भयावह बनवत होता. पूल ओलांडण्याच्या क्षणी गाडी थोडी हलली, जणू काही पाणी खालून जोरात वाहत होतं. दोघेही भीतीने थरथरत होते, पण आता गाडी थांबवण्याचं काहीही कारण नव्हतं.
त्याचवेळी त्यांच्या गाडीसमोर एक स्त्री प्रकट झाली. ती खूप जुनी साडी नेसलेली होती. तिचे केस गुंफलेले आणि चेहऱ्यावर पसरलेले होते. तिचं शरीर अंगकाठीने खूप कृश आणि घाणेरडं होतं. ती त्यांच्या दिशेने चालत येत होती. तिच्या चेहऱ्यावर कोणतीही भावना दिसत नव्हती, पण तिचे काळे डोळे अजिबात हलत नव्हते. हे कसं शक्य आहे? सुनील भीतीने ओरडला. आता तर कोणच नव्हतं. राजूने घाईघाईने गाडीचा वेग वाढवला. त्याचे हृदयाची धडधड वेगाने वाढत होती, पण जणू काही गाडी त्यांच्या आज्ञेत नव्हती. गाडी अजिबात पुढे जात नव्हती. सुनीलने पुन्हा मागे वळून पाहिलं. ती स्त्री आता जवळ येत होती. तिचा चेहरा जवळून बघून सुनीलला वाटलं की तिच्या चेहऱ्यावर काहीतरी वेगळं आहे. जणू काही ती माणूस नसून कोणीतरी भयानक आहे. लगेच इथून पळून जाऊया, राजूने ओरडत गाडी वळवण्याचा प्रयत्न केला, पण गाडीच्या चाकात काहीतरी अडकल्यासारखं वाटलं आणि ती हलूच शकली नाही. तोवर ती स्त्री खूप जवळ आली होती. सुनीलने अचानक लक्ष दिले की तिचे पाय जमिनीला स्पर्श करीत नाहीत, ती हवेवर तरंगत होती. हे कसं शक्य आहे? राजूने थरथरत विचारलं. सुनील काही उत्तर देऊ शकत नव्हता. त्यांनी काय पाहिलं आहे तेच त्यांना समजत नव्हतं. त्यांचं शरीर पूर्णपणे थंड पडलं होतं आणि घाशातून शब्द फुटत नव्हते. ती स्त्री आता अगदी गाडीच्या खिडकीजवळ येऊन थांबली होती. तिच्या काळ्या डोळ्यांनी सुनील आणि राजूच्या आत्म्याकडेच पाहत असल्यासारखं वाटलं. अचानक ती एक जोरात किंकाळी फुलली आणि गाडीच्या काचावर जोरजोरात आपटू लागली. राजूने एकदम वेगाने गाडीचा वेग वाढवला आणि त्या भयानक पुलावरून गाडी पलीकडे घेऊन गेला. स्त्री आता दिसेनाशी झाली होती, पण दोघे अजूनही घाबरलेले आणि घामाने ओले झाले होते. रस्ता जसा जसा पुढे जात होता तसं तशी त्यांना जाणवलं की हा रस्ता पूर्णपणे अनोळखी आहे. काही अंतरावर एक जुने उद्ध्वस्त झालेलं घर दिसलं. दोघांनी गाडी थांबवली आणि काही वेळा थोडा श्वास घेण्यासाठी बाहेर आले. घराच्या आसपासचं वातावरण भयावह होतं. घरातील खिडक्यातून पिवळ्या प्रकाशाची झलक दिसत होती, पण तेथे कोणीच नसावं असं वाटत होतं. राजूने धीटपणे घराच्या दिशेने जायचा विचार केला. चल, आपण इथं काहीतरी विचारू शकतो, त्याने सुनीलला सांगितलं. दोघेही घराच्या दरवाजाजवळ आले. दरवाजा आपोआप उघडला आणि आतून एक कडाक्याचा थंडावा आला. ते दोघं घरात शिरले आणि पाहिलं की घराच्या आत जुन्या वस्तूंची धूळ आणि काळवंडलेल्या फर्निचरने भरलेलं होतं.
घराच्या भिंतीवर असलेले चित्र आणि पडदे जुने आणि तुटलेले होते. अचानक त्यांना मागून आवाज आला, तुम्ही इथे कसे आलात? दोघांनी मागे वळून पाहिलं तर एक म्हातारी बाई उभी होती. तिच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या आणि तिचा भेदक डोळा पाहून दोघेही घाबरले. ती बाई म्हणाली, ही जागा तुमच्यासाठी नाही. इथे येऊन तुमची चूक झाली आहे. राजूने धीर गोळा करून विचारलं, काय? तुम्ही कोण आहात? ती बाई हसली आणि म्हणाली, तुम्हाला कळेल लवकरच. त्याच क्षणी घराचं वातावरण बदललं. हवेतून घनदाट आवाज येऊ लागले आणि दरवाजे स्वतःच बंद व्हायला लागले. भिंतीवरच्या छायाचित्रांमध्ये असलेल्या लोकांची चेहऱ्यावर विकृत हावभाव दिसू लागले. सुनीला आणि राजूला पळायला वाटच दिसत नव्हती. त्यांना कळून चुकलं की त्यांनी चुकलेली वाट धरली होती, पण ही वाट त्यांना आता कधीच सोडणार नव्हती. शेवटी चुकलेली वाट कधी कधी परत जाण्याची संधी देत नाही आणि जे त्या वाटेवर जातात ते त्या भयानक अनुभवाचा एक भाग होऊन जातात. मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि ऐका, आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.